पुणे नवापूर बसचा भीषण अपघात. पुणे नवापूर एस टी बस आणि मालट्रकचा समोरासमोर धडक दिल्याने बस चालक, वाहकसह तीन प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी सहा वाजता नवापूर आगाराची पुणे नवापूर एस टी क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस बेचाळीस ही नवापूरकडे येत असताना पिंपळनेर ते दहिवेल रस्त्यावरील मैंदाणे गावाजवळ समोरून येणारा मालट्रकचा चालक हा मोबाईलवर बोलण्याच्या नादात सरळ एस टी बसला अतिवेगात समोर धडकला. या अपघातात बस चालक फत्तेसिंग गावित गंभीर जखमी होऊन कॅबिनमध्ये अडकला होता. त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी हलविण्यात आले. तसेच वाहकसह तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले. अपघातात एस टी बसची कॅबिन चक्काचूर झाली असून बसने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच मालट्रक एस टी बसला जोरात धडक देऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात घुसला. मालट्रकचे कॅबिन देखील चक्काचूर झाले असून चालकाला दुखापत झाली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.